नमस्ते मित्रांनो. तुम्ही बऱ्याच वेळेला खूप गोष्टी सुरू करता, पण त्या कंप्लीट होत नाही, राईट? असं तुम्ही बऱ्याच वेळेला बघितलं देखील असेल. आता याच्या मागचं काय कारण असेल, जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला समजेल की तुम्ही एखादी गोष्ट खूपच मोठ्या प्रमाणात सुरू करता आणि म्हणूनच ती गोष्ट एक किंवा 2 दिवस किंवा एक आठवड्यानंतर आपण फॉलो करत नाही की कंटिन्यू करत नाही. आणि याचमुळे आपल्याला आयुष्यामध्ये कधीही यश मिळत नाही किंवा मोठं यश मिळत नाही. आणि ह्या प्रकारच्या गोष्टी अगदी व्यवस्थित पाठी दिलेल्या पुस्तकामध्ये Atomic habits बघितलं असेल, त्यांचा जो ऑथर आहे, लेखक आहे जेम्स क्लिअर. जेम्स क्लिअर हे USमध्ये जन्माला आलेले आहेत, ओहिओमध्ये, आणि 1986ला त्यांचा जन्म झाला. म्हणजे साधारण आता 40 वर्षाचे आहेत ते. हे जे पुस्तक त्यांनी लिहिलं आहे, हे पुस्तक 2018 साली त्यांनी पब्लिश केलं आणि ह्याच्या आत्तापर्यंत ऑलमोस्ट 25 मिलियन म्हणजे ऑलमोस्ट 2.5 कोटी प्रती विकल्या गेलेल्या आहेत. आणि हे साधारण 60 ते 61 भाषांमध्ये देखील भाषांतरित झालेलं आहे. म्हणजे पुस्तक एकदम छोटं आहे, पण त्याचा जो इम्पॅक्ट आहे ना, हा खूपच मोठा आहे. आणि म्हणूनच हे पुस्तक तुम्हाला बरेचसे सेल्फ हेल्प इंडस्ट्रीमधले लोक तुम्हाला रेफर करतील. अर्थात हे मराठीमध्ये पण अवेलेबल आहे, इंग्लिशमध्ये पण आहे. तर तुम्ही कशातूनही वाचू शकता किंवा त्याला रेफर करू शकतात. Atomic, आता ॲटॉम या शब्दाचा तुम्हाला अर्थ माहिती असेलच, राईट? छोटा छोटा. तर Atomic habits म्हणजे जीवनामधल्या छोट्या छोट्या सवयी. आणि याच्यावरतीच लेखकाने जास्त भर दिलेला आहे की आपल्या जीवनामध्ये जे मोठमोठे बदल घडतात या छोट्याशा बदलामुळेच होत असतात, छोट्यांच्या सवयीमुळे होत असतात. तुम्ही <clears throat> जर स्वतःला विचारून बघितलं की तुमच्या आयुष्यामध्ये बदलणारी अशी कोणती सवय आहे जी तुमचं आयुष्य बदलू शकते. <clears throat> तुम्ही रोज कळत किंवा न कळत अशी कोणती तरी वाईट गोष्ट किंवा तुमची कोणती अशी वाईट सवय आहे का जी तुम्हाला माहिती आहे पण ती कळत नकळत तुमच्याकडून होत असेल? आता तुम्ही म्हणाल यात काय मोठी गोष्ट, आमच्या सगळ्या लोकांना माहिती आहे. मग एखादी वाईट गोष्ट किंवा एखादी चांगली गोष्ट माहिती असेल तर ती जरूर नोट डाऊन करा, आता नाही नंतर.
लेखक हेच सांगतो की जीवनामध्ये तुम्ही रोज 1% जरी चेंज केला तरी वर्षाच्या शेवटी म्हणजे 365 दिवसानंतर, एका वर्षानंतर तुम्हाला 37 पट, 37% नाही, 37 टाइम्स, 37 टाइम तुम्हाला मोठा रिझल्ट मिळू शकतो. एवढी पॉवर आहे या छोट्या छोट्या ॲक्शन्समुळे. आता तुम्ही म्हणाल की माझं आयुष्य तर काही एका दिवसात बदलणार नाही आहे. हो, एका दिवसात आयुष्य तसं कोणाचंच बदलत नाही. आणि जे कोणी तुम्हाला सांगतात ते लोक काही ना काहीतरी मार्केटिंगच्या दृष्टिकोनातून सांगत असतील, पण एका दिवसात कधीही कोणाचं आयुष्य बदलत नसतं. बऱ्याचशा गोष्टी आपण जेव्हा फॉलो करतो, छोट्या छोट्या गोष्टी, त्याच्यात तर त्याचा तो इम्पॅक्ट दिसतो आणि म्हणून आपण म्हणतो की ते एका दिवसात बदलतं. तुम्ही विचार करून बघा ना की 100% असतं जेव्हा आपण म्हणतो की एखादं पाणी उकळलं गेलं, उकळलं म्हणजे ते एका मिनिटात होतं का? हळूहळू हळूहळू होतं, मग ते पाणी उकळतं. 100% मिळवण्याकरता पहिले 99% पोहोचावं लागतं, राईट? म्हणजे हळूहळू बऱ्याचशा गोष्टी होतात. आता एखादा यश तुम्ही जे म्हणतात की त्या छोट्याशा सवयीने होतं, तर उदाहरणादाखल समजा आपण म्हटलं की तुम्ही म्हणता की मला वाचनाची आवड नाही, ओके. समजा तुम्ही 10 पानच वाचले, जी साधारण तुम्हाला एक 15-20 मिनटं किंवा फार तर फार अगदी स्लो वाचणार असेल तर 30 मिनटं लागतील, अर्धा तास. सो तुम्ही तेवढीच 10 पानं वाचली तर तुम्ही वर्षाला साधारण 12 ते 13 पुस्तकं वाचता. कॅल्क्युलेट करून बघा, 10 पानं आणि 365 दिवस म्हणजे 3650 पानं तुम्ही वाचता. हे साधारण 12-13 पुस्तक तर आरामात, मी तर कमीत कमीची गोष्ट सांगतो तुम्हाला. आता तुम्ही जर या गोष्टी याच दृष्टिकोनातून बघितल्या, आपल्या आयुष्यामध्ये पण आपण जेव्हा प्रगती करायची असते तेव्हा काही ना काहीतरी आपल्याला स्किल मिळवावं लागतं. तर तुम्ही म्हणता की माझ्याकडे वेळच नाही, वेळच नाही. तर जी व्यक्ती एका स्किलवरती पूर्ण वर्षभर काम करते, साधारण असं म्हटलं जातं की 100 तास एखाद्या गोष्टीवरती आपण काम केलं की त्या गोष्टीतली थोडी इतर लोकांपेक्षा आपण जास्तची माहिती जमवतो आणि आपण त्याच्यातले एक जाणकार आहोत असं लोकांना वाटायला लागतं. आणि हीच जर माहिती साधारण 1000 तास जर आपण याच्यावरती काम केलं तर लोक म्हणतात की हा याच्यातला एक्सपर्ट झालेला आहे. आणि जेव्हा याचे 10,000 तास होतात तुमच्या ह्या एकाच स्किलवरती, तर तुम्हाला या जगामध्ये ऑलमोस्ट कोणीच बीट करू शकत नाही असं म्हटलं जातं. तर त्या स्किलवरती तुम्ही लक्ष ठेवून बघा. आता आपण ज्या हॅबिट म्हणतो, या पुस्तकातला जो लेखक आहे त्याने सांगितलं की जे हॅबिट काही आपल्या चांगल्या असतात, काही आपल्या वाईट देखील असतात, राईट? आता चांगल्या हॅबिट कशा बनवायच्या किंवा वाईट हॅबिट कशा तोडायच्या ह्याच्यासाठी त्यांनी एक जनरिक 4 लाईन्सचा किंवा 4 गोष्टींचा एक रूल बनवलेला आहे. तर पहिला रूल त्याने हेच सांगितलेलं आहे की Cue म्हणजे आपण त्याला मराठीमध्ये ट्रिगर म्हणू शकतो. ट्रिगर म्हणजे असं पटकन एखादी गोष्ट जाणवणे, करणे. Cravings म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला भूक कशी लागते की गोड खाण्याची क्रेविंग असते. जेवणानंतर बऱ्याच लोकांना क्रेविंग होते, राईट? म्हणजे काय मोटिवेशन आहे त्याच्या मागचं. तिसरं Response, तुमचं त्यावेळेला बिहेवियर काय असतं, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रकारे वागता ते. 3 आणि 4 म्हणजे रिवॉर्ड, तुम्हाला याच्यातून काय मिळणार आहे. आता तुम्ही जर हे उदाहरणातून जर समजून घेतलं तर तुम्हाला ते पटकन समजेल. समजा तुम्हाला असं वाटलं की मला एक्सरसाइज करण्याची सवय लागावी, तर तुम्ही एक्सरसाइज करण्याकरता तुम्हाला ट्रिगर म्हणून सकाळी सकाळी तुम्ही अलार्म लावून ठेवा किंवा तुमचे सगळे कपडे तुम्ही रेडी करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला त्या सगळ्या गोष्टीची काही गरज लागणार नाही. आता या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही फक्त 2च मिनिटं एक्सरसाइज करणार आहे असं आपण स्वतःला सांगून घ्या क्रेविंगसाठी. मग तुम्हाला त्याची हळूहळू सवय लागेल आणि मग त्याच्यात तुमचा जो Response असतो म्हणजे तुमचा जो बिहेवियर असतो ना त्याच्याप्रमाणे तुम्ही काम करायला लागेल. रोज तुम्ही 2-2 मिनिटं करायला सुरुवात केली, ज्या गोष्टीला कधीच मोटिवेशन लागत नाही ती गोष्ट म्हणजे 5 मिनिटापेक्षा कमी कोणतीही गोष्ट काम करणे, असं लेखकाने सांगितलेलं आहे. जर तुम्ही त्याच्यापेक्षा कमी टायमामध्ये त्या गोष्टी फॉलो केल्या तर तुम्हाला मोटिवेशनची गरज लागणार नाही, पुश करायला लागणार नाही. 2 मिनिटांना ओके मी करू शकतो. आणि रिवॉर्ड तुम्हाला काय मिळणार आहे याच्यावरती देखील तुम्ही फोकस करायला पाहिजे की हां, याच्यामुळे माझी बॉडी चांगली होईल किंवा माझा स्टॅमिना वाढेल किंवा जे काही XYZ तुमचा जे काही प्लॅन असेल. आता एखादी सवय तुम्हाला ब्रेक करायची असेल, समजा एखादा माणूस म्हणतो की मला आहे ना मोबाईलचं एकदम वेड लागलेलं आहे, जे 99%, 99.99% पण म्हणू शकतो, आपल्या सगळ्या लोकांनाच याचं वेड लागलेलं आहे अक्रॉस वर्ल्ड, ज्यांच्या ज्यांच्याकडे स्मार्ट मोबाईल आहे. मग अशा लोकांना जर या व्यसनातून, मोबाईलच्या किंवा सोशल मीडियाच्या व्यसनातून जर निघायचं असेल किंवा कमी करायची असेल ही सवय, तर काय करायला पाहिजे? तर सेम हे ट्रिगर आपल्याला ॲक्च्युली या सगळ्या गोष्टी का लागतात किंवा आपल्याला या सगळ्या गोष्टीची गरजच का लागते? तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला त्या गोष्टीची आवड असते. टिक टिक वाजलं की राईट, की कोणाचा तरी मेसेज आला, नोटिफिकेशन. तर सगळ्यात पहिली गोष्ट, जर ही गोष्ट करायची असेल तर एक, त्याला इनव्हिजिबल करा, म्हणजे त्याला आपल्या जवळपास दिसूनच जाऊ नका.
2, त्याला अनअट्रॅक्टिव्ह करा. म्हणजे समजा आपण मोबाईल आपला कसा कलरमध्ये असतो, राईट? तर त्या कलरच्या ऐवजी ब्लॅक अँडमध्ये टाका. ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पिक्चर बघण्याचा प्रयत्न करा किंवा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ती स्क्रीन करा, तर तुम्हाला त्याच्यातलं इंटरेस्ट सुद्धा कमी वाटेल. किंवा फुल HD किंवा HDच्या ऐवजी एक साधारण क्वालिटीचा तुम्ही तुमचा ग्राफिक्स ठेवा, म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट येणार नाही. 3, तुम्ही त्याच्यामध्ये अशी गोष्ट शोधा की जी फार कठीण असेल एखादं ॲप ओपन करून वापरायला. म्हणजे समजा एखादं ॲप तुम्ही वापरला, फॉर एक्झाम्पल तुम्ही फेसबुक वापरताय, तुम्ही इंस्टाग्राम वापरताय, तुम्ही अजून काहीतरी वापरताय, त्याला पासवर्ड टाका किंवा ते अशा ठिकाणी लपवून ठेवा की ते तुम्हाला पटकन सापडणार नाही, किंवा ती गोष्ट फक्त 15 किंवा 20 मिनिटं किंवा अर्धा तासापेक्षा जास्त ते ॲप चालणारच नाही, ते रिस्टार्ट होऊन जाईल. अशा प्रकारे त्याचं कठीण केलं तर तुम्हाला त्याच्यातून बोर होऊन जाईल आणि तुम्ही त्याच्यातून बाहेर निघू शकाल. किंवा लास्टची गोष्ट म्हणजे समजा तुम्ही जेव्हा याच्यातून बाहेर निघता तर तुम्हाला या सगळ्या गोष्टीतून अनसॅटिस्फाईंग वाटलं पाहिजे की बाबा हां बाबा याच्यातून मला हा जो त्रास होतोय या त्रासातून तुम्हाला मुक्त होता व्हावे असं वाटत असेल तरच तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो करणार. म्हणजे चांगल्या सवयी पण तुम्ही लावून घेऊ शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही ऑब्व्हियसली गोष्ट पटकन दिसेल अशा गोष्टी करणार, ती गोष्ट अट्रॅक्टिव्ह कराल. समजा एखाद्या माणसाला जर एक्सरसाइज पण करायचं असेल त्याने त्यावेळेला गाणं ऐकलं तर जास्त अट्रॅक्टिव्ह पण होईल, करेक्ट. आणि समजा त्याने ते इझी पण केलं, म्हणजे सोसायटीतल्या सोसायटीमध्येच त्याने जिम लावली की घरच्या घरी केलं ऑनलाईन तरी पण चालू शकतं. आणि त्याच्यामुळे तुम्ही जर हॅपी राहाल, म्हणजे तुमची एक्सरसाइज कमी वेळात समजा असेल तर त्या एक्सरसाइजमुळे तुमचे जे इम्पॅक्ट दिसतात तुमच्या शरीरावरती त्याने तुम्ही खुश पण व्हाल. म्हणजे तुम्ही एखादी नवीन सवय लावू पण शकता, तुम्ही एखादी सवय तोडू पण शकता. आता हे सगळं करण्याकरता या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही वातावरणामध्ये तुमच्या जे सराउंडिंगमध्ये बदल करा. चांगल्या सवयी लावण्याकरता तुम्ही मोबाईलपासून लांब राहा. तुमची वेळ जी आहे त्या वेळेवरती तुमची टाइम टेबल तुमचं बनवून घ्या आणि तुमच्या आजूबाजूचे जे लोक आहेत ना ते कोणते असावेत ह्याचं पण तुम्ही बारीक निर्णय घ्या. आता आज 2 मिनिटांनी सुरू करा, मग 3 मिनिटं करा, मग 4 मिनिटं करा. हर एक आठवड्याला तुम्ही एक एक मिनिटं वाढवू शकता, ती तुमची मर्जी. आता एवढं लक्षात ठेवायचं आहे की एखादी सवय लागली की लावण्याकरता आपण 2 मिनिटं का वापरतो, कारण ती सोपी पद्धत आहे. मोठा एक्सरसाइज पण करण्यापेक्षा किंवा मोठमोठे डंबेल्स मारण्यापेक्षा 2 किंवा 3 किंवा 5 डंबेल्स मारले, भरपूर झाले. म्हणजे याच्यामुळे ते एक्सरसाइज केल्यामुळे तुम्हाला थकवा पण जाणवणार नाही. म्हणजे ती गोष्ट सोपी करा. आणि एखादी गोष्ट वाईट सवय तोडायची असेल तर ती दिसेनाशीच करा. सो फॉर एक्झाम्पल मोबाईल, तुम्ही रात्री 10 नंतर ती दुसऱ्या रूममध्येच ठेवली तर तुम्हाला तो सापडणारच नाही मोबाईल, किंवा त्या मोबाईलचा स्ट्रॉंग पासवर्ड टाकला, तुम्हाला ते ओपन करणंच कठीण होऊन जाईल. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी तुम्ही वापरू शकता की जेणेकरून चांगल्या सवयी वापरतील किंवा वाईट सवयी तोडल्या जातील. <clears throat> म्हणजे इन शॉर्ट, चांगल्या सवयी आकर्षक बनवा आणि वाईट सवयींसाठी आपल्याला त्या परिस्थितीतून त्या गेल्याने किंवा ते वापरल्यामुळे आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती खूप मोठा इम्पॅक्ट होईल याचं एक चित्र निर्माण करा. म्हणजे प्रगती जरी लहान जरी असेल ना, तरी लक्षात ठेवा, त्याची नोंद करा. म्हणजे मी आज <clears throat> एक आठवडा एक्सरसाइज केला तर मी रोज समजा 10 पावलं किंवा 20 पावलं किंवा 10 मिनिटं चालल्यानंतर मला दम लागायचा, आता मला 15 मिनिटं चालल्यानंतर पण त्रास होत नाही, अशी नोंद ठेवा. आणि छोटे छोटे जे तुम्ही अचिव्हमेंट घ्याल ते तुम्ही सेलिब्रेट पण करा. नॉर्मली काय असतं की लोक 6 महिन्यानंतर एकदा किंवा वर्षातून एकदा किंवा 3 महिन्यानंतर एकदा सेलिब्रेशन करतात. हर एक वीकमध्ये सेलिब्रेशन करायला काहीच हरकत नाही की मी अशी अशी गोष्ट केलेली, ती अशी गोष्ट केल्यामुळे मला असा असा फायदा मिळाला. पण तुम्ही लोकांना सांगितलं तर लोक तुम्हाला ॲप्रिशिएट पण करतील. म्हणजे तुम्ही या सगळ्या गोष्टी जर केल्यात तर या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही एक छोट्या छोटे सवय लावून जीवनामध्ये खूप मोठे बदल घडवून आणू शकतात. आणि त्या बदलांसाठी तुम्हाला कुठच्या प्रकारच्या मोटिवेशनची किंवा प्रेरणेची गरज लागणार नाही हे लक्षात ठेवा. ती आपली आयडेंटिटी बनवा. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखादा माणूस म्हणतो की मला एक्सरसाइज करायचं आहे, तर मी एक्सरसाइज करतो हे बोलण्यापेक्षा मी फिट आहे हे बोलल्याने आपली आयडेंटिटी बनते. म्हणजे मी फिट आहे ही आयडेंटिटी आपली बनली पाहिजे. जर ती आयडेंटिटी बनली तर आपण ते काम करू शकतो. फॉर एक्झाम्पल, मी 2 पानं वाचतोय की मी चांगला विविडली रीडर आहे किंवा मी चांगलं वाचन करणारा माणूस आहे, अशी आयडेंटिटी बनवली की आपण बरीचशी पुस्तकं वाचू शकतो. तर हे कधी-कधी स्वतःहून करताना त्रास होऊ शकतो किंवा आपण सवय आपली कधीतरी ब्रेक होऊ शकते. एकदा ब्रेक झाले तर ठीक आहे, पण 2 किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेळेला ती सवय आपली तुटली नाही पाहिजे. आणि याच्याकरताच आपल्या सराउंडिंगमध्ये अशा प्रकारच्याच लोकांना ठेवा की जे आपल्याला सपोर्ट करतील, एन्करेज करतील, पुढे नेण्यासाठी प्रवृत्त करतील.
त्याच एन्व्हायरमेंटचा इम्पॅक्ट आपल्यावरती सगळ्यात जास्त असतो. म्हणून म्हणतात की संगत, आदत आणि गुरु. तर संगत तुमची कोणाबरोबरती आहे ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हीच जी आपली सवय, जर आपली संगत चांगली असेल तर आपल्या सवय देखील चांगल्या होतात. होप सो या पुस्तकाच्या छोट्याशा समरीतून तुम्ही एक नवीन गोष्ट नक्कीच शिकला असाल की जीवनामध्ये आपल्याला जे रिझल्ट मिळतात ते छोट्या छोट्या सवयीतून मिळतात. एक दुसरी गोष्ट, 1% चेंज आपण रोज केला मॅक्सिममवाला की सुधारण्याचा, तर आपल्याला 37 पटीने, 37% नाही, 37 पटीने आपल्याला त्याचा रिझल्ट मिळतो. आपण चांगल्या सवय लावून देखील घेऊ शकतो आणि वाईट सवयी तोडू देखील शकतो. ह्या चार प्रकारचे त्याने जे ऑप्शन सांगितले आहेत ते त्याला म्हणतात Cue, इंग्लिशमध्ये Cue, Cravings, आणि त्याच्यानंतर आपण जर या Cue क्रेविंग नंतर Response आपण जो म्हणतो, जे बिहेवियर आपलं दिसतं, आणि Rewards, हे चार त्यांनी नियम सांगितलेले. तर तुम्ही याच्या प्रकारे प्लॅन केला तर डेफिनेटली तुम्हाला याचे रिझल्ट मिळतीलच मिळतील. आणि तुमच्यासाठी हे रिझल्ट मिळवण्याकरता तुम्हाला मोटिवेशनची गरज लागणार नाही, म्हणून छोट्याने सुरुवात केला आणि आपल्या आजूबाजूला असे लोक ठेवा, असं वातावरण केलं की जे तुम्हाला मदत करतील तुमच्या या सगळ्या गोष्टी अचीव करण्याकरता. होपफुली या Atomic हॅबिटच्या मराठीतल्या समरीमधून तुम्हाला काही छोट्या गोष्टी नक्कीच समजल्या असतील. धन्यवाद ही गोष्ट ऐकल्याबद्दल किंवा या समरीतून या नवीन गोष्टी शिकल्याबद्दल, समजण्याबद्दल. आपल्याला या सगळ्या सवयी लागल्या किंवा लागाव्यात म्हणून तुम्ही काय कराल ते जर तुम्ही कृपा करून या कमेंट बॉक्समध्ये टाकलं तर उत्तम होईल. किंवा तुम्हाला कोणती चांगली सवय लावून घ्यायची असेल ते लिहा, किंवा तुम्हाला कोणती वाईट सवय घालवायची ते देखील लिहा. आणि ते लिहिल्यानंतर जर काही अडचण आली तर डेफिनेटली तुम्ही माझ्या ईमेल किंवा व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचं, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेलच दिसेल. पुढच्या वीकमध्ये किंवा जेव्हा मला वेळ असेल त्यावेळेला पुढच्या वीकमध्येच मोस्टली नवीन पुस्तकाची समरी किंवा नवीन इन्स्पायरिंग जर्नी किंवा स्टोरी किंवा पर्सनॅलिटीसाठी परत भेटूया. तोपर्यंत thanks आणि धन्यवाद.